कल्याणमध्ये पूर्व आणि पश्चिममध्ये क्रिकेट प्रेमींसाठी आणि खेळप्रेमींसाठी अनेक टर्फ निर्माण झाले आहेत. त्या सर्वांपेक्षा भव्य अशा टर्फचे निर्माण झाले आहे. आपल्या क्रिकेट खेळाडू टीममधील आपला कॅप्टन रोहित शर्मा याला हिटमॅन म्हणून ओळखले जाते. त्या प्रेरणेतून या टर्फचे नाव हिटमॅन टर्फ असे ठेवले आहे. येथे प्रत्येक वयोगटातील लोकांना सहभाग घेता येईल. लहानांपासून ते मोठ्यांना सुद्धा येथे आपापल्या खेळाचा आनंद घेता येईल, असे टर्फ निर्माण करणारे श्री साई अय्यर, आनंद तिवारी, विहंग वरवटे यांनी सांगितले. या टर्फच्या शुभारंभ प्रसंगी माजी आमदार नरेंद्र पवार, माजी नगरसेवक सुनील वायले, अर्जुन भोईर, अनिल पंडित, कस्तुरी देसाई, प्रताप तुमकर, श्रेयस समेळ, जतीन प्रजापती, उल्हास भोईर या राजकीय क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. सर्वांनी या शुभारंभ प्रसंगी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या आनंदाच्या क्षणी हिटमॅन टर्फचे निर्माते यांच्या कुटुंबियांनी उपस्थित राहून एक कौटुंबिक आणि सामाजिक सोहळ्याचा आनंद घेतला.
हिटमॅन क्रिकेट टर्फच्या आजच्या या उद्घाटन प्रसंगी या भागातील आमचे ज्येष्ठ नगरसेवक सन्माननीय अर्जुन शेठ भोईर, या ठिकाणी प्रसाद अय्यर, प्रकाश भोईर, साई अय्यर यांच्या अथक प्रयत्नाने आज या ठिकाणी क्रिकेट टर्फचं उद्घाटन होत आहे, त्याबद्दल विशेष आनंद आहे. आणि निश्चितपणे हा जो तरुणांचा या ठिकाणी जो प्रकल्प आहे, हा निश्चितपणे या शहराला एक नवीन झळाळी दिल्याशिवाय राहणार नाही. आणि निश्चितपणे या ठिकाणी चांगल्या प्रकारचे क्रिकेट, अंडरआर्म क्रिकेट या ठिकाणी सुरू होतील, अशा प्रकारची या ठिकाणी भावना व्यक्त करतो. आणि विशेष करून या ठिकाणी आजचे जे या टीमचे जे साई असेल, प्रसाद अय्यर असेल, प्रकाश भोईर असेल, यांना या ठिकाणी पुढील काळाकरता अत्यंत मनापासून शुभेच्छा देतो. आणि ही टर्फ नावारूपाला आल्याशिवाय, कल्याणमध्ये अनेक टर्फ आहेत, पण ही टर्फ नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही, अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि ही जी तरुण मंडळी आहे, ही या ठिकाणी जी परिश्रम घेत आहेत, त्यांच्या परिश्रमाला ईश्वर यश देवो, अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नमस्कार, मी कस्तुरी देसाई. हिटमॅन टर्फ, जे सर्वात आधी मी हिटमॅन टर्फ ज्यांनी हे चालू केलं आहे, आपले युवा पिढी बोलू शकते, साई, आनंद, राजेशजी आणि विहांग, तर मी त्यांना कॉंग्रॅच्युलेट करेल की त्यांनी ॲक्च्युली येत्या काळामध्ये तुम्ही बघितलं असेल, शहरामध्ये आता मैदानच राहिलेले नाही आहे. मैदानावरती बिल्डिंग्ज यायला लागलेत किंवा वेगवेगळे इंडोर प्लेयर्स यायला लागले. तर सध्या आपल्याला मुलांना ज्या आउटडोअर गेम्सची जी गरज आहे, जे कमी होत चाललेत कल्याण शहरामध्ये, तर ह्यांनी जे प्रकल्प चालू केला आहे त्यांचा मी खूपच अभिनंदन करेल. कारण जे आता येणाऱ्या मुलांना ट्रेनिंग करतात त्याच्याने ते स्पोर्ट्समध्ये अजून पुढे जातात. त्यांची जी इच्छा आहे ते समजा काय स्पोर्ट्समध्ये इंटरेस्ट असेल तर त्यांना ते करता येईल. त्या गोष्टीसाठी ह्यांनी जो प्रोत्साहन घेतला आहे, ज्यांनी तो पुढाकार घेतला आहे, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि मी तुम्हाला अजून विशेस देईल की तुमचे असे भरपूर टर्फ कल्याण शहरामध्ये आणि इतर आपल्या आजूबाजूच्या ह्याच्यामध्ये यावं ही शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव शुभम वाघ, राहणार वायलेनगर येथे. आज हा भव्य टर्फ हिटमॅन टर्फ नावाने ओळखला जाणार आहे. हा कल्याणमधला सर्वात मोठा टर्फ राहणार आहे. आत्तापर्यंतचे तुम्ही बघितलेल्या सर्व टर्फमध्ये जेवढे कल्याणमध्ये आत्तापर्यंत 30 ते 40 टर्फ उघडले आहेत कल्याण पश्चिम भागात आणि कल्याण पूर्व भागामध्ये, त्यामधला हा सर्वात मोठा टर्फ इथे राहणार आहे. आणि या टर्फला सर्वांकडनं जी पसंती देण्यात आली आहे ती तुम्ही आज इथे उपस्थित राहिलेल्या सर्व भावकांकडनं बघू शकता. या टर्फचे नाव हिटमॅन टर्फ म्हणून ठेवण्यात आलेले आहे. जसे की आपले मुंबईचा राजा जो रोहित शर्मा, आपल्या इंडियाचा कॅप्टन जे हिटमॅन नावाने ओळखला जातो, त्या नाव आपण या टर्फला देण्यात आलेले आहे. कारण सर्व मुंबईचे जेवढे क्रिकेटप्रेमी आहेत त्यांना सर्वांना माहिती का आपला क्रिकेट जे आहे ते म्हणजे आपला रोहित शर्मा जो आहे त्याने ज्या गतवर्षीमध्ये जो T20चा वर्ल्ड कप जिंकला त्यामध्ये आपण सर्वांनी बघितलंच की सर्वांनी त्याला किती उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि मरीन लाईनला आपण सर्व जगाला दाखवून दिले की आपल्यामध्ये क्रिकेटचं काय प्रेम आहे. आणि त्याचमुळे या टर्फचं नाव आपण हिटमॅन टर्फ ठेवण्यात आले. आणि सर्व क्रिकेट रसिकांना इथे खूप त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. बुकिंगसाठी त्यांनी विहंग दादा, आनंदभाई आणि साई दादा यांना संपर्क साधावा. चांगल्यात चांगल्या एकदम उत्तम दरमध्ये आपण हा टर्फ त्यांना देण्यात येईल. धन्यवाद.
आज हमने हिटमैन टर्फ यहाँ पे चिकन घर में मंगेशी वर्ल्ड के यहाँ पे ओपन किया है. ये हमारे all cricket lovers, football lovers के लिए एक बड़ा सा टर्फ हमने एस्टेब्लिश किया है. यहाँ पे लोग आ सकते हैं, यहाँ पे देख सकते हैं, खेल सकते हैं. एंड ये सबके लिए, मतलब it's not just for kids but मतलब छोटों से लेके बड़े के लिए सब लोग आके यहाँ पे खेल सकते हैं. और जैसे कि अपने सुनील वायले सब आए थे यहाँ पे, उन्होंने भी बताया कि आप आज के डेट में लाइफ इतना कॉम्प्लिकेटेड हो गया है, टाइम नहीं मिलता है लोगों को, तो दिन में आप 1 घंटा 2 घंटा निकाल के यहाँ पे खेलोगे. किड्स तो खेलते हैं चलो उनके पैशन के लिए, बट आप बड़े लोग भी आके खेलेंगे उतने फिटनेस के लिए. इसी के लिए हमने इसका नाम भी हिटमैन टर्फ रखा है, क्योंकि हिट है तो आप फिट हो. ठीक है, thank you.
आज खरं एक चांगला दिवस आहे. क्रीडा आणि रसिकांसाठी की आज या हिटमॅन टर्फची स्थापना झाली आणि इथे एक चांगल्या प्रकारचं क्रिकेट आणि फुटबॉल जे प्रेमी आहेत यासाठी एक चांगली पर्वणीच ह्या मुलांनी उपलब्ध करून दिली. कारण बऱ्याच ठिकाणी तुम्हाला सांगतो की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमातून जे मैदान आहेत ते मैदानं आपण बघितले असेल तर त्याची कंडिशन आजच्या घडीला खूप वाईट बिकट परिस्थिती आहे. सुभाष मैदान आहे ते गेले मागच्या महिन्यात तुम्हाला माहिती आहे सुभाष मैदानात भरपूर वादंग निर्माण चालू होता, तिथे स्टेडियम करायचा विचार होता. पण असेच जर छोटे छोटे जे स्टफ आहेत हे उभारणी झाली तर या ठिकाणी एक चांगले क्रिकेटर निर्माण होतील. आज टेनिस क्रिकेट पण हल्ली दादोजी कोंडेला जोरात चालू होता. एक म्हणजे या माध्यमातून जी मुलं आहेत आपली ही पुढे जातील आणि या मुलांनी जे एकत्र येऊन जे काम केलं, आज हिटमॅन टर्फची स्थापना केली आणि आज या कल्याणकरांसाठी एक चांगलं सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचं प्रथम आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
युवा पिढीला आपण काय संदेश देणार आहे?
आज ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये माणूस फक्त पैशाच्या मागे लागलेला असतो. पैसे म्हणजे की ठीक आहे, कामधंदे आणि करून आणि खेळ आणि फिटनेस हे थोडंसं अवेअरनेस कमी झालेलं आहे आणि ह्यात सगळे माणसं जिमला जाऊ शकत नाही, कारण जिमच्या जर फी बघितल्या तुम्ही 10-10, 15-15 हजार रुपये जातात. पण या ठिकाणी जर आलात तर 2 तास जरी क्रिकेट खेळलात किंवा फुटबॉल खेळलात तरी तुमचं चांगली एनर्जी होते.
च्या व्हॅलेंटाईन्स डे निमित्त मला असं वाटतंय, कारण क्रिकेटवर आमचं पहिलं प्रेम आहे क्रिकेटचं आणि हिटमॅन टर्फचं आज ओपनिंग झालेलं आहे. तर आमचे सभागृहातले आमचे मित्र सुनील वायले साहेब, जे राजेश गुलराजानी मित्रवर्य, प्रसाद अंकल आणि ह्यांच्या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमाने आज हा हिटमॅन टर्फ इकडे सुरू होत आहे. भव्य दिव्य असा टर्फ कल्याणकरांना इकडे उपलब्ध होणार आहे आणि क्रिकेट प्रेमींसाठी ही एक नवीन पर्वणी आहे आणि चांगल्या ठिकाणी चांगल्या एरियामध्ये हा टर्फ आज उघडत आहे. तर त्याबद्दल मी सर्वांचं इकडे मनापासून अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मला या ठिकाणी आज तुम्ही बोलवलं, दोन शब्द बोलायची संधी दिली, त्याबद्दल सर्व आयोजकांचं मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.